नमस्कार मंडळी, मी वैभव देशमुख आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका पॉडकास्टमध्ये. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत आपल्या पॉडकास्टमध्ये अ, खूप मशहूर अशा मेकअप आर्टिस्टला, ज्यांना तुम्ही सगळे ओळखत आहेत, the greatest one and only king maker Pratiksha Thorat madam. तर मॅडम, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन पॉडकास्टमध्ये.
हॅलो. एक मिनिट हां. हाँ, मैं हाँ, मैं आपको कॉल कर okay, I will call you.
ॲक्च्युली मॅडम बिझी आहेत. okay.
Yeah, bye.
Okay, तर स्वागत आहे मॅडम तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन पॉडकास्टमध्ये, आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
तर आपल्या दर्शक दर्शकांना आपण काय बोलू इच्छिता?
Thank you.
तुम्हाला कसं वाटते आमच्या पॉडकास्टमध्ये येऊन? थोडे दोन शब्दामध्ये मांडा.
हो सर, मला खूपच छान वाटत आहे तुमच्या पॉडकास्टमध्ये.
ओके.
मला म्हणजे एक्सपिरियन्स नाहीये, मी कधी गेलेली नाहीये असं, मला कधी कोणी बोलवलं नाहीये, तुम्ही बोलवलं.
कोण बोलवणार मॅडम तुम्हाला? इतकं ओव्हर ऍक्टिंग करता, रा, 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 इतके ओव्हर करता, कोण बोलवणार आहे तुम्हाला?
सर, मी एकदम सिंपल साधी मुलगी आहे.
ओके, ओके.
मला एक मी प्रिफर करते की खूप सिंपल राहणं, खूप अ, महागाचे कपडे न वापरणं, अ, हील्स वगैरे I don't like it.
ओके. हम्म.
Me खूप सिंपल राहणं प्रिफर करते सर.
okay. ओके.
हां सर.
ठीक आहे. मग तुम्हाला आमच्या पॉडकास्टमध्ये येऊन कसं वाटलं आणि कसं तुम्ही कम्फर्टेबल आहात का? तुमच्या मनामध्ये आता काय चालू आहे एक्झॅक्टली? तुम्ही क्युरियस आहात का प्रश्नांसाठी?
सर हां, खूप हां, खूप क्युरियस आहे सर.
तुम्ही तयार आहात का?
मला खूप जास्त फेम भेटेल तुमच्या पॉडकास्टमुळे. I know that.
हो, ते तर आहेच. या.
आणि सर अ, मला खूप छान वाटते. माझे दोन चार स्टुडंट वगैरे वाढतील आणि अ, तसे तुमची ऑर्डर्स वगैरे पण भेटेल मेकअपची.
हो, हो. हां, हां. आम्ही देऊ, पक्का, पक्का देऊ.
हां, माझा बिझनेस खूप इम्पोर्टंट आहे माझ्यासाठी. ॲक्चुअली सर, मला फास्ट जायचंय.
हो. ओके.
माझी ऑर्डर आहे.
काय ऑर्डर आहे तुमची?
तर स
कुठली ऑर्डर आहे? आम्हाला थोडं सांगाल का?
सर, नेपाळची आहे.
नेपाळची. म्हणजे तुम्ही नेपाळी लोकांच्या डोळ्यामध्ये मेकअप थापणार का आता?
या सर, मी खूप अ हे बघा सर, मेकअप हा एक अ, कुणालाही जमणारं काम नाहीये, ठीक आहे.
ओके.
तर नेपाळी लोकांचे एक
लिपापोतीचं काम आहे ते इन शॉर्ट. लिपापोतीचं काम आहे. आमच्या इकडे मिस्त्री छान एकदम प्लेन करून देतो.
हां सर, सर मेकअप म्हणजे एक मुलींचं सौंदर्य दाखवणारं प्रॉडक्ट वगैरे काही असतात ना, ते मेकअपमध्ये वापरलं जातं.
तसंच मतलब इन शॉर्ट तेच आहे. ओके. हां, ठीक आहे, ठीक आहे.
सॉरी सर, मला थोडंसं नॉलेज कमी आहे.
चालेल. ओके.
अ, त्यामुळे तसेच प्रश्न विचारा.
मला माहिती आहे मॅडम तुमचं मेकअपचं नॉलेज कमी आहे. तुम्हाला रडायला जास्त येतं. तुम्हाला स्टुडंटला मतलब बेवकूफ बनवायला जास्त येतं.
हं.
मेकअप तर कमी शिकवणार.
सर, मी इमोशनल खूप होते.
इमोशनल मी खूपच होते.
मॅडम आता नको madam, madam please, please madam, please.
माझे स्टुडंट मला खूप प्रिय आहेत.
Madam please madam.
Me student नाही तुमचा मॅडम. प्लीज आमच्यावर रहम करा, कृपा करा.
हो.
आम्हाला पॉडकास्ट चालू ठेवायचा आहे.
माझे स्टुडंट मला खूप आवडतात.
आम्हाला पॉडकास्ट चालू ठेवायचा आहे. नंतर मी चला चला आता प्रश्न चालू करूया. ठीक आहे. मी तुम्हाला पहिला प्रश्न असा करेल मॅडम, <clears throat> तुम्हाला असं कधी वाटलं की आपण मेकअप इंडस्ट्रीमध्ये यायचं आणि तुम्ही कधी आलात मेकअप फील्डमध्ये?
हां, सर, करा चालू.
तुमचं सुरुवात कशी झाली? आम्हाला थोडंसं कळेल का?
तर बघा सर, माझी सुरुवात झाली पत्र्याच्या घरापासून.
हो, अच्छा.
मला खूप वाटायचं की मी काहीतरी करावं, जीप घ्यावी, रोल्स रॉयल्स घ्यावी, रेंज रोव्हर घ्यावी आणि त्यामध्ये माझा एक बॉयफ्रेंड होता.
अच्छा. अच्छा. हां, हां.
तर आम्ही दोघेच म्हणजे तो नव्हता माझ्याबरोबर त्यावेळेस ॲक्चुअली.
हां, हां. हां, हां.
तर आम्ही अ, छपरी चाळे करत होते माझ्या मित्रांबरोबर, म्हणजे माझे मित्र होते, फ्रेंड सर्कल you know.
आणि छपरी चाळे कुठे करायचं तुम्ही? कसे करायचा?
A, sir ऑब्व्हियसली तेव्हा टिकटॉक निघालं होतं ना, तर TikTokला तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ, ओ मेरी जानम असं म्हणजे आम्ही खूप जास्त TikTokवर गोड-गोड व्हिडिओ बनवायचे.
हो, हो. मतलब टिकटॉक. हां. हां, हां. हां.
खूप लोकांना आवडले.
गोड की छपरी मॅडम थोडं सांगाल का?
सर, ते खूप छान व्हिडिओ होते ॲक्चुअली लोकांना एंटरटेनमेंट.
मग ते लोकं छपरी का बोलायचे तुम्हाला?
लोकांची इच्छा असते सर.
मॅडम, लोकं इतकं तुम्हाला ट्रोल करतायत, कमेंटमध्ये ट्रोल करतायत, रडवतायत, छपरी बोलतायत, एक वेगळं बोलताय, हे बोलताय, ते बोलताय, मेकअपमध्ये तुम्हाला खूप ट्रोल होतंय. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आता?
सर, I know मी छपरी आहे. मला माहिती आहे.
हं.
त्याचा काही विषय नाहीये. ठीक आहे.
हं, हं, हं.
पण मी करते, माझ्या जीवावरती करते. ठीक आहे.
हो, हो. अच्छा.
मी स्वतःच्या पायावरती उभारली आहे. मी TikTok पासून उभारले.
हां, हां, हां.
मी घरी-घरी जाऊन पोरींचे मेकअप केले.
हां, हां.
माझ्या बॉयफ्रेंडनी शूट वगैरे केला. मी मोबाईलवरती टाकलं. माझी आता वन मिलियन फॉलोअर्स आहेत. मला काहीही बोलू नका.
नाही मॅडम, मी बोलत नाही. तुमचे ऑडियन्स, तुमचे फॅन पेज बोलतायत. मी ते फक्त तुम्हाला सांगतोय.
हां, आमचे फॅन ॲक्चुअली आहेत थोडेसे असे-तसे. I don't like it but
हां, हां. तर तुमच्या फॅनमध्ये असं तुम्हाला काही वाटतं का? काही दारुडे आहेत, काय बेवडे आहेत, कारण ते दारू पिऊन असे कमेंट करतात. तुम्हाला असं काही वाटतं का?
मला काहीच नाही वाटत सर. माझं फक्त माझं फक्त एकच पर्पज आहे, माझा बिझनेस आणि म फक्त मुली गोळा करणे, त्यांना मेकअप शिकवणे, त्यांना वडापाव खाऊ घालणे, त्यांच्याबरोबर बाहेर फिरायला जाणे, पार्कला जाणे, बॉयफ्रेंडला सोबत घेऊन जाणे, अ, पोहणे पाण्यामध्ये, स्टोरी टाकणे.
अच्छा. ठीक आहे. मेकअप आणि ते व्हिडिओ बनवून
मी दररोज शंभर स्टोरी अपलोड करणे, I like it.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही थोडं ओव्हर करताय, पोरींना वगैरे घेऊन जाणं वगैरे हे थोडं ओव्हर नाही का वाटत? कारण हे सोशल मीडियावर जेव्हा तुम्ही टाकतात, लोकांना वाटतं की प्रतीक्षा मॅडम खूप करताय, मग चला प्रतीक्षा मॅडमकडे ॲडमिशन घ्यावं. हे तुम्हाला काय वाटतं?
मी दररोज शंभर स्टोरी अपलोड करते, तेव्हा जाऊन तर पोरी माझ्याकडे येतात ना. जेव्हा पोरींना वाटतं की प्रतीक्षा थोरात खूप जास्त काहीतरी करते, मग तेव्हा जाऊन पोरी माझ्याकडे येतात.
अच्छा, ही तुमची रिॲलिटी आहे.
माझी रिॲलिटी आहे. मी रिॲलिटी सांगते तुम्हाला.
ठीक आहे मॅडम. तर पुढचा प्रश्न असा राहील मॅडम, की तुमचा मेकअप सोडून काय ऑ अदर बिझनेस आहेत का? मागे काही काळे बिझनेस आहेत का?
माझे खूप सारे बिझनेस आहेत. माझे
काळे धंदे वगैरे?
हे बघा, काळे धंदे म्हणजे चप्पलचा बिझनेस आहे, माझा प्रॉडक्ट आहेत, माझे मेकअपचे स्वतःचे प्रॉडक्ट्स आहेत आणि खूप काही म्हणजे मी साम्राज्य नवीन-नवीन अ, निर्माण करते.
अच्छा. हं, हं.
खूप माझं साम्राज्य खूप मोठं आहे.
हं.
मी फक्त बिल्डिंगमध्ये जाणे, शूट करणे, की नवीन साम्राज्य येत आहे माझं, माझं नवीन product coming soon, coming soon.
Coming soon. हं, हं.
मला खूप आवडतं असे व्हिडिओज बनवायला आणि Instagramवरती अपलोड करायला. मग लोकांना असं एकदम <chuckles> असं होतं आणि लोकांची क्युरिओसिटी वाढते, की बापरे!
क्युरिओसिटी क्युरिओसिटी वाटते. हो, अच्छा.
प्रतीक्षा थोरातनी काय आणलंय? चला प्रतीक्षा थोरातकडे क्लास लावूया. ही उद्या जाऊन खूप मोठी होणार आहे. हे मी काम करते. लो
मग मग त्या रील्स काही खऱ्या असतात की खोट्या असतात की काही भाड्यावरच्या असतात?
सर, भाड्यावरचे असतात ऑब्व्हियसली आणि अ
अच्छा, म्हणजे भाड्यावरच्या म्हणजे कुठेतरी बांधकाम चालू आहे. मग तिकडे त्यांची परमिशन घेऊन त्यांना चार पाच रुपये देऊन तुम्ही तिथे reels shoot करणार आणि Coming soon टाकणार आणि ते टाकणार ऑनलाईनला.
Yeah sir, yeah you are right. Obviously you are right.
ठीक आहे हे.
Yeah sir, yeah. मी हेच करते.
म्हणजे तुम्हाला अशी काही कधी लाज वाटत नाही का, की आपण हे सगळं खोटं-नाटं करतोय, फसवतोय?
सर, खोटं नाटक आहे. I know माझं उद्या चालून ते होणारच आहे. मग खोटं चालून कशाला?
उद्या चालून होणार आहे तेव्हा बनवा ना तुम्ही रील. आता लोकांच्या दारात जाऊन का भीक मागताय? उद्या चालून तुम्हाला माहिती बन होणार आहे, मग तुम्ही उद्या चालून बनवा ना रील.
हे बघा सर, ती माझी मर्जी राहिली.
काय बघायचंय?
मी प्रतीक्षा थोरात आहे. मी प्रतीक्षा थोरात आहे. माझ्या नादी नका लागू.
अच्छा, ठीक आहे मॅडम. तर पुढचा प्रश्न असा राहील मॅडम अ, की तुम्ही जे ऑनलाईन मीशो ब्रँड वगैरे प्रमोशन्स करताय, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, विचारा. सर, मीशो एक मोठं, खूप मोठं ब्रँड आहे. तुम्हाला माहिती आहे.
खूप मोठं नाहीये मॅडम, खूप मोठं नाहीये.
सर, माझा आहे माझा
दोनशे दोनशे आणि दीडशे दीडशे रुपयाचे तुम्ही जे कपडे आहेत तुम्ही प्रमोट करताय, त्याच ते मोठं कसं काय होणार सांगा मला?
सर
आणि सगळे ते छपरी कपडे असतात मॅडम, खरे बोलायचं सांगेल तर.
सर, ॲक्चुअली मला काम भेटत नाहीये.
अच्छा.
म्हणून मी काम करते.
मॅडम रडू नका, नाहीतर मला पण रडायला येईल. मॅडम मी तुमचा स्टुडंट नाही.
मी काम करते मला माहिती आहे.
मॅडम प्लीज रडू नका मॅडम, प्लीज प्लीज. तर हा टॉपिक आपण साईडला ठेवूयात, आपण पुढच्या प्रश्नांकडे वळूयात.
हां.
तर मॅडम पुढचं
हां, मला काम भेटत नाही म्हणून मी काम करते. तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? मला दररोज एक लिंक भेटते.
नाही मॅडम, त्याच्यामुळेच आम्ही
मला दररोज दोन स्टोऱ्या टाकायला भेटतात. दोन नाही पन्नास स्टोऱ्या टाकते मी.
त्याच्यामुळेच मॅडम आम्ही तुम्हाला आज पॉडकास्टमध्ये बोलवलं आहे. त्याच्यामुळेच तुम्हाला काम भेटत नाही आणि तुम्ही थोडंसं डाऊनमध्ये चालू आहात आता.
हां, Meeshoची लिंक असते माझ्या स्टोरीमध्ये. तुम्ही पण घेऊ शकता. खूप स्वस्त कपडे भेटतात.
नाही मॅडम, आम्ही झारा आणि गुची बिची अ, अरमानी वगैरे आम्ही यूज करतो. ते अ, मीशो वगैरे आमचं हे नाही आहे, बजेट नाही आहे. आम्ही थोडं गरीब माणसं ना, तुमच्यासारखी मोठी नाही आहे.
हो का? सर, दोनशे नव्याण्णव रुपये ला टॉप असतात फक्त.
मग तेच ना मॅडम, तुम्ही छपरी चाळे करतात.
सर, त्याला छपरी नाही बोलत, तो एक ब्रँड आहे मीशो.
एफ सी रोडची टॉप घालायची, तुम्ही इकडं करायचं तिकडं करायचं, नुसत्या हुल्या भावल्या दाखवायच्या क्लायंट्सला. तर मॅडम तुम्ही एक सांगा, एका स्टुडंटचे तुम्ही किती पैसे घेतात आणि एका बॅचमध्ये किती स्टुडंट असतात, किती प्रॉफिट होतो एका बॅचमध्ये?
एका स्टुडंटचे माझे दोन लाख रुपये फीस आहे.
अच्छा, सध्याला तुमची एका स्टुडंटची दोन लाख फीज आहे.
हां.
बापरे!
हां.
आणि असे एका बॅचमध्ये किती स्टुडंट्स असतात?
ऐंशी नव्वद स्टुडंट असतात माझे.
अरे बापरे! म्हणजे किती रिव्हेन्यू किती येतो एका महिन्याचा?
सर, मला मोजावं लागेल. कॅल्क्युलेटर आहे का?
तरी एका जर स्टुडंटची दोन लाख येत आहेत आणि असे पन्नास स्टुडंट आहेत तुमच्याकडे, तर असे दोन करोड एका महिन्यात तुम्ही काढतात, छापतात फक्त मेकअपमधनं.
हं, हं. हां. हो, दोन करोड काढ हो.
आणि असे तुमचे साईड बिझनेस पण खूप आहे. चपलाचं दुकान आहे तुमचं, कपड्याचं दुकान आहे का नाही?
हां.
कपड्याचं.
कपड्याचं दुकान आता मी का टाकणार आहे.
अच्छा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
अ, माझा प्लॅन चालू आहे. मी Meeshoलाच हे माझं कपड्याचं दुकान भाड्यानं देणार आहे.
अच्छा, हां हां.
मला त्याने खूप सपोर्ट केला. I like Meesho.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे. मॅडम तुम्ही अ, असं कधी झालंय का की कोणी तुम्हाला ट्रोल समोरासमोर केलं, तोंडावर केलंय?
तर बघा, असं खूप वेळेस झालेलं आहे.
अच्छा, काय ट्रोल केलंय मॅडम?
हां.
कधी ट्रो ट्रोल केलंय आणि कोणी, मतलब तुमचं काय प्रतिउत्तर काय दिलं त्या लोकांना तुम्ही?
मी प्रतिउत्तर देत नाही कुणाला. मी डायरेक्ट भांडण करते भांडण.
अच्छा.
मी जरी रडत असेल ना, तरी माझं मन एवढं कवळं नाहीये, की मी भांडण करणार नाहीये.
अच्छा. मॅडम चलो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे मॅडम तुम्ही
तर माझे हेअर्स खूप आहेत. सगळे लोक जळतात. सगळ्यांना वाटतं मी एक्सटेन्शन लावते. तुम्ही बघू शकता. मी माझी हेअर्स नको, नको.
दाखवा जरा. <chuckles> एक्सटेन्शन नाही मॅडम, खरं रिअल हेअर्स आहेत तुमचे.
सर, माझे केस रिअल आहेत. तुम्हाला मी सोडून दाखवते. हे बघा.
अरे बापरे! किती मोठी आहे, किती मोठी आहे.
या.
वाह, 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 वाह! तर मॅडम हो, रील्स बघतो.
तुम्ही माझे रील्स बघत असाल ना, रील्सवर माझे असे ढुंगणाच्या खाली केस असतात.
<laughs> अच्छा. हां, खूप छान, खूप छान.
हां.
तर मॅडम खूप चांगलं वाटलं तुमच्याशी पॉडकास्ट बनवून, तुमचे थोडेसे अ, खेचाखेची करून आणि आपण भेटूयात नेक्स्ट पॉडकास्टमध्ये थोडंसं नवीन वेगळा टॉपिक घेऊन, कारण या टॉपिकमध्ये तुम्ही जास्त काही डिस्कशन केलं नाहीये. तुम्ही तुम्हाला थोडं busy आहात तुम्ही, मला माहिती आहे.
Sir, I don't like to discuss my personal things. मी खूप बिझी आहे अँड ऑल these things.
कुठं तरी तुमचे तीन क्लायंट आयब्रोला वेटिंगला आणि पाच सहा क्लायंट वॅक्सिंग करायचे आहे जाऊन, तुम्हाला केस वगैरे कापायचे आहेत त्यांचे, ठीक आहे.
हां. सर, माझी औकात काढू नका. ठीक आहे. माझी औकात.
अवकात नाही मॅडम, तुमची अवकातच नाही का. आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.